हा एक हॉल आहे.
किचन म्हणून नाही आवडलं.
किचनमध्ये राहतं ना.
मुले छान दिसते.
ओपन मध्ये आला.
पडदा टाकायचा, हा पडदा वडला की झालं.
नाही ना, मग इकडे बेडरूम आहे,
पडदा.
बेडरूम कडे जायला.
नाही नाही, इथं सुद्धा नाही, बऱ्याचशा जणांना नाही आवडलं ना. इथून एवढं इथपर्यंत जरी प्लायवूड केलं तुम्ही, एवढी जरी जागा ठेवली तरी
पडदा असतो.
आतिश सरने प्लॉट घेतले पाहिजे.
Yes.
Flat 2 BHK.
बहुत हंगामा.
तर त्याचं स्टडी करत कुठं कलर कमी पडला, कुठं.
तिथे किचनमध्ये किचन ओपन झालेले.
हो, तर खाली अजून काम चालू आहे त्याच्यावाला.
गार्डन.
गार्डन.
बाजूने.
तितके मजूर कामाला लावले आज सकाळी.
बघा, नाण्याच्या दोन बाजू असतात. आपण पहिले तिथं डिस्कशनला बसू, त्यानंतर तुमच्या मनात जे प्रश्न आहेत ते मी देणार.
काय तुम्ही?
काय?
प्रॉपर्टी तर चांगली आहे सर, कारण भविष्य आहे. लोकेशन वगैरे ते मस्त आहे.
एक नंबर.
हा, हो, व्हिडिओ चांगला घ्या, मला नंतर पाठवा. राठोड सर.
नंबर एक सर, मी युट्यूबर आहे.
नाही,
या बाजूने येतात ना. काय नाही, इकडे पण आहे.
पलीकडे बाजू कोण?
काय तुम्हाला हे फक्त
तर ह्या साईडने बी 2 BHK, हे 2 BHK माझं बांधकाम चालू आहे.
हा.
तर पुण्यामध्ये फ्लॅट घेतलाय पहा आम्ही इकडं थेरूर साईडनं.
रेती मुळाचं
तर हे किचनचं काम चालू आहे पहा इथं. तर खाली फरशी टाकायचं राहिली अजून.
रेती मिळत नाही.
रेतीला इकडं टंचाई हे नाही साईडनं ह्या साईडला पुढचं येऊ पहा मित्रांनो.
टंचाई आहे. त्याच्यामुळे भुसा आणलेले. गहू आपलं प्लॉट आहे.
पुढं ऊसाचं रान हे, गहू हे.
आपलं.
तर हा, तर हे आतेसरचं जे पुढचं गहू.
प्लॉट आधीच बंद कर, बस कर.
नंबर एक.
बंद कर, गंगे काढते आपण, बंद कर. बस, टाइम टेबल बंद कर.
2 BHK.